अरे कॅच पकड. अरे यार, थ्रो मार लवकर. नाही नाही, आउट नाही. एक जीवनदान मिळालं याला. गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. सकाळचे वाजले आहेत 9. आंघोळ वगैरे करून रेडी आहे. सकाळचा नाश्ता झालेला आहे. रात्री भिजू घातलेले हरभरे, 7-8 बदाम आणि देशी गूळ. तर आलो इथं आपण लावलेली झाडं. तुम्हाला आधी तर हे दाखवतो झाड, मोगऱ्याचं झाड. हे बघा, एवढे कळ्या लागलेत ना. काल तर आज सकाळी तर एवढे फुलं लागले होते ना. मम्मीनं सकाळी फुलं काढली, भरपूर फुलं निघालेत. त्यानंतर हे बघू शकता, हे आहे तुळस. तर 7-8 झाडं तुळशीचे आहेत, भरपूर मोठे झालेत. वाऱ्यामुळं पावसामुळं पडलेले आहेत हे. आणि त्यानंतर आहे आपल्या इथं आहे आयुर्वेदिक कोरफड. कोरफड पण मस्त झाले आहेत. रविवारचं बघू आज कुठेतरी ट्रिप काढू, मंदिरात कुठेतरी जाऊ. कारण मित्रांनो, मी ठरवलं आहे की रोज सकाळी एका मंदिरात जायचं, दर्शन करून यायचं. म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग राहते दिवसभर आणि दिवस चांगला जातो. आपण जातोय आज iskcon temple Solapur. तर आज रविवार असल्यामुळं आज आम्हाला पण सुट्टी आहे अभ्यासाला ते. तर आज जाऊ, आता बघू सोलापूरचं iskcon temple कसं आहे काय नाही. तर चला, तर तुम्ही पण बघा सोलापूरचं iskcon temple. हे आपण रेडी आहे. तर मित्रांनो, एका अर्ध्या तासामध्ये जायला आम्ही इस्कॉन टेम्पलला. चला सोलापूरचं iskcon temple बघू आज. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय इस्कॉन टेम्पलच्या जवळ. हे जे आहे अक्कलकोट हायवे आहे, सरळ अक्कलकोटला जातो हे रस्ता. तर आमचे दोन मित्र येतात अजून, ते येतील ते बघू, त्यांना कॉल करायला आम्ही. सांगता येत नाही त्यांनी मागणं येतील का पुढे येतील, बघूया. चला ते देवता बघा, सिग्नल बघा कधी दिसते. पुढं चला, पुढं दिसल. त्या आता 5:30-6 वाजत आले संध्याकाळचे, तरी अजून उजेड चांगलाच आहे, अजून सूर्यदेवता वरीच आहे. ए सोनी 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 सोने सोने. हे आलोय आम्ही iskcon temple सोलापूर. तर जाऊ मधी, कारण ते उंडगीचे दोघं यायला लागले तर मागणं. मगाशी बसणं त्यांची वाट बघत होतो आम्ही. तर टाकलं म्हणलं गुगलला, आता जावं आम्ही गुगल मॅपनं. तर चाललोय आम्ही पुढं, येतील ते. तर मित्रांनो, विक्याला आज एक्सायटेड झालेला आहे ब्लॉग बनवण्यासाठी. आता आल्यावर विक्याच्या हातात मोबाईल देतो, त्याला सांगतो बनव. ए बदक बदक बघा, ए बदक बदका बदका नाच रे, तुझे पिले आठ रे,
8 रे 5 रे.
हा एकदम लिबी लिबी लप्पा. तर समोर दिसतंय iskcon temple, तेच आहे वाटतं बहुतेक.
कुठं आहे, कुठं आहे iskcon temple? हुडका आता. ह्यांनी समोर जाणारे पण हुडकत चालले, तर मागं थांबले होते बोर्डकडे बघत. आम्ही व्लॉगमध्ये म्हणल्यावर त्यांनी पण पुढे निघाले. काय बघू आता, त्यांनी पण हुडकाले तर आणि आम्ही पण हुडकालो. तर मित्रांनो, आपण एंट्री केलेली आहे iskcon temple मध्ये. अशा प्रकारे आता जातोय आपण iskcon temple मध्ये, घेऊ श्रीकृष्णाचं दर्शन.
मग मी पुढे जातो.
आता एकासाठी एकच प्रार्थना, विकास पुढच्या वर्षी जोडीसोबत यावा.
मारावं जोडीसोबत. काय रे क्या, चला एंट्री करू देव देवांनो.
जोडीचा विषय नाही, जोडी जोडी आज बनवतो.
Vrajadham.
वर्दी is very important.
वर्दी आली की अरे सगळं आलं मग. हा, थोड्या वेळात चालू होईल. आता बॉस सांगतोय आपण मंदिर किती वर्षापासून आहे. ए, लांब लांब बॉस. तर मित्रांनो, आता मंदिरात जाऊन आलोय बाहेर, कारण अजून ते पडदा आहे, अजून ते देवावरचा पडदा काढले नाहीत, काढतील तोपर्यंत, काढल्यावर जाऊ. चला तोपर्यंत जरा मी वॉशरूमला जाऊन येतो. ए वॉशरूमला जाऊन येतो मी तोपर्यंत. हा. मित्रांनो, विक्याची चप्पल घालून आलोय मी. हे बघा चप्पल बघा, ह्याचे पाय 10 नंबर 11 नंबरचे राक्षसारखे पाय आहेत त्याचे. लोक बघाल ते माझ्या पायाकडे. ते बसले तोपर्यंत मी जाऊन येतो जरा. आम्ही दोघं विक्याला सोडून आलो इथं फोटो काढायला. आता विक्या बघा, आता विक्या पशी जातोय आम्ही आणि विक्या काय म्हणतोय बघा आता. बोल काय ते, चल. कॅमेरा चालू आहे म्हणून बोलत नाही. मित्रांनो, भजन चालू झालं आहे, तर जाऊ चला एंट्री मारू. आता झाला असेल चालू.
होणार म्हणजे सेल डबल होणार, म्हणजे मास वाढणार, ते होणारच. पण त्यामध्ये आपण काय करायचं आहे, जे डीएनए आहे तर आपण कमी करायचं आहे. काय करायचं आपल्याला? त्याला कमी करायचं आहे. कारण काय होणार, जेव्हा सेल डबल झाले.
ते विराट मॉल
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे. तर पोरं सांगतील आता एक्सपिरियन्स कसा आहे. एकदम शांती, मग कसं वाटलं? एकदम प्रसन्न.
भरपूर, म्हणजे अतिशय सुंदर क्षण आहे माझ्या आयुष्यात.
हा.
देवाच्या गाभाऱ्यापाशी गेलो ना, खूप भारी वाटतं. म्हणजे मनातलं सगळं दुःख वगैरे सगळं नाहीच होत.
तर तुम्ही पण वेळ काढून या.
नक्की नक्की नक्की, देवासाठी वेळ काढा, तुम्हाला देव वेळेत साथ देईल.
हा मित्रांनो, चला बाय, गुड नाईट.
9 वाजेपर्यंत
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.